आता ठीक आहे, अ, कोणी धंदा करेल, कोणी बिझनेस, कोणी जॉब करेल.
बरोबर.
सगळ्यांनीच धंदा उच- समजा उभा केला तर जॉब कोण करणार?
हम्म. बरोबर आहे.
आता समजा मी एक व्यक्ती आहे ज्याला माझा बिझनेस चालू करायचा आहे, तर मी डायरेक्ट चालू करून टाकायचा की मी पहिले जॉब करून एक्सपिरियन्स घ्यायचा?
बरोबर.
माझा तो प्रो प्रो पाथ कसा असला पाहिजे?
एकदमच सोपा आन्सर आहे त्याच्यावरती.
हम्म.
माझं स्वतःची तशी जर्नी झालेली आहे, तर मला असं वाटते की पहिले थोडाफार तुम्ही जॉब करायला पाहिजे.
हम्म.
आणि जॉब करताना मग आता ही लिटमस टेस्ट आहे.
हम्म.
सगळ्यात पहिले तुमचं एज्युकेशन झालं तर तुम्ही चांगल्यात चांगला जॉब करायला पाहिजे. दुसऱ्याचा धंदा स्वतःचा समजून त्याचा धंदा करायला पाहिजे. आणि हे म्हटलं पाहिजे की तू भाऊ बाजूला बस, तुला मेहनत करून झाली, आता मी तुझा धंदा समोर नेऊन जातो.
हम्म.
बरं, तुम्ही नेला धंदा समोर, तो धंदा समोर नेता नेता जर का तुम्हाला असं वाटलं की मी जे करत आहे या इंडस्ट्रीमध्ये जे काही मी करत आहे ते बाकीचे लोक नाही करू शकत आहेत, असं जर का तुम्हाला वाटलं, जे लोक एक काम करायसाठी म्हणून दहा तास लावतात ते का काम तुम्ही एका तासात करू शकत आहे आणि तुमच्याकडे खूप जास्त नवीन आयडियाज आहेत आणि तुम्हाला असं वाटतंय की तुमचं जे टॅलेंट आहे ते वाया चाललेलं आहे,
हम्म.
तर तो तुमचा कॉल आहे धंदा चालू करायचा. नाही तर तुम्ही धंद्यात जे काही तुम्ही जे काही बिझनेसमध्ये चांगलं चालू आहे ते चा तुम्ही जे काही नोकरीत चांगलं करत आहे ते करत राहा.
हम्म.
पण जर का तुम्हाला असं वाटलं की माझं टॅलेंट या धंद्यात राहून वेस्ट होत आहे, माझे अप माझ्या पॉसिबिलिटीज अनंत आहेत, मी याच्या आयुष्यात कितीतरी चांगलं करू शकतो, तो तुमचा कॉल आहे. मग तुम्ही जा आणि स्वतःचा धंदा चालू करा, काही प्रॉब्लेम नाही. एकदम सिम्पल लिटमस टेस्ट आहे. पहिले नोकरीत जाऊन जी साधी नोकरी असते, जी सोपी नोकरी असते, कारण की रिस्क तर कोणीतरी दुसऱ्याने घेतलेली आहे ना, रिस्क तर काहीच नाही आहे, तू काम कर नको करू, महिन्याचा पगार तर भेटणंच आहे.
हम्म. हा.
पण त्या साध्या ठिकाणी राहूनही जो माणूस दोन तलवारी काढून खूप गाजवू शकतो, त्या माणसाने जर का धंदा चालू केला तर तो माणूस फेलच होत नाही.
हम्म.
मॅक्झिमम लोक, मी तुम्हाला आता सत्य परिस्थिती सांगतो, हे लोकांना पटणार नाही, पण सत्य परिस्थिती हे आहे की भारतात ऐंशी टक्के धंदे हे याच्यासाठी चालू होतात कारण की त्या पोट्ट्याला नोकरीच लागत नाही.
अच्छा.
पोराला नोकरी लागत नाही म्हणून आई वडील हा विचार करतात की आम्ही जो काही व्हीआरएसचा पैसा आहे तो काढतो आणि धंदा चालू करून देतो.
हम्म.
ते पोरगा आपलं परीक्षा लिहित राहते, मग म्हणते की अरे काही झालं नाही तर काय लग्न करायचं म्हणून काय करायचं, तर धंदा चालू करायचा.
हम्म.
मग दहा पंधरा लाख रुपयात एखादी फ्रँचायझ विकत घेतल्या जाते, त्यात पोराला बसवल्या जाते, त्या पोराच्या डोक्यात काही तो धंदा घुसत नाही, तो धंदा काहीतरी काहीतरी करत चालत राहतो आणि त्याचं जीवन असंच चाललं जाते.
हम्म. हम्म.
पण जे वीस टक्के लोक ज्यांच्या मनात हे असते की मी जन्माला आलेलो आहे तर धंद्यासाठी आलेलो आहे, मी म्हणजे माझं आयुष्य खराब चाललं जाईल जर का मी धंदा नाही केला तर, ज्यावेळेस ते लोक चालू करतात धंदा, मग मोठे मोठे धंदे बनतात, तेव्हा ते लेगसीच बिल्ड करतात,
हम्म. तेव्हा ते लेगसीज बिल्ड करतात, तेव्हा ते स्वराज्य तेव्हा ते स्वराज्य निर्माण करतात.
तेव्हा ते स्वरा स्वराज्य निर्माण करतात. तर ही खरी सत्य परिस्थिती आहे सध्या भारतातली.